Welcome, Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तुपातला गोड शिरा. चला तर मग सुरुवात करूया. इकडे मी 1 कप रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. त्याच कपाच्या मापाने मेल्ट करून मी घी घेतलेला आहे. कमी गॅसवर आता हे आपल्याला भाजून घ्यायचा आहे रवा. रवा आपला कमी गॅसवरच भाजायचा आहे. रवा भाजस तोपर्यंत इकडे मी पॅन ठेवलेला आहे एक, त्यामध्ये त्याच कपाच्या मापाने 4 कप पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. 2, 3, 4. रवा साईडच्या गॅसवर ठेवलेला आहे मी, तो कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे आपल्याला. याच मापाने 2 कप साखर टाकून घ्यायची. त्या पाण्यामध्ये बदाम कट केलेले 5 ते 6 ते टाकून घ्यायचे. केसरचे थोडेसे धागे ते टाकून घेते मी, ऑप्शनल आहेत. पाण्याला उकळी आलेली आहे, आपण आता हे काढून घेऊ. पॅन बाजूला ठेवलेला आहे मी. आपला रवा पण भाजून झालेला आहे. विलायचीची पावडर टाकून घेऊ थोडी. आता आपलं उकळलेलं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आपला रवा एक 9 ते 10 मिनटं लागले होते भाजायला. आता आपण याच्यावर झाकण ठेवून पाणी आटवून घेऊ आपण. एक 3 मिनटं झालेली आहेत.
आपला शिरा बऱ्यापैकी शिजला आहे. आणखीन थोडा वेळ 1-2 मिनटं आपण परत झाकण ठेवून याला शिजू देऊ. 2 ते 3 मिनटं परत झालेले. आपला रवा शिरा चांगला तयार झालेला आहे. आता आपण 2 ते 3 मिनटं याला झाकून ठेवू, सेट होईल तोपर्यंत, आणि मग सर्व करू. गॅस बंद केलेला आहे. आणखीन 3 मिनटं झालेत गॅस बंद करून. आपला शिरा सेट झाला आहे चांगला. आपण आता सर्व करून घेऊ. आपला रव्याचा तुपातला शिरा तयार आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्लीज एकदा करून बघा, नक्कीच बघा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.